7 मेला का वाजणार युद्धाचा सायरन? नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. पहलगाममध्ये नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणावाची परिस्थिती अधिकच तीव्र झाली आहे. जम्मू काश्मीर सीमेवर पाकिस्तानी सैन्याच्या हालचालींना वेग आला असून भारत सरकारने दक्षता वाढवली आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाकडून देशातील सर्व राज्यांना आपली तयारी सराव घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. येत्या 7 मे रोजी देशभरात हा मॉक ड्रिल सराव करण्यात येणार असून या दिवशी ठराविक वेळेला आपत्तीजनक परिस्थितीचा इशारा देणारे सायरन वाजवण्यात येणार आहे. याबाबत केंद्र सरकारने सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांना तसेच आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणांना सविस्तर सूचना पाठवल्या आहेत. गृह मंत्रालयाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा मॉक ड्रिल केवळ नागरिकांच्या सजगतेसाठी असून नागरिकांनी घाबरून न जाता स्थानिक प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे. संभाव्य दहशतवादी हल्ला, शस्त्रास्त्र प्रक्षेपण अथवा आपत्तीजनक घटनांच्या वेळी नागरिकांनी कसे वागावे याचा सराव या माध्यमातून करण्यात येणार आहे. गृह मंत्रालयाच्या निवेदनात म्हटले आहे की देशाच्या अंतर्गत सुरक्षेला चालना देण्यासाठी व नागरिकांमध्ये सजगता वाढवण्यासाठी मॉक ड्रिल आवश्यक आहे. सर्व राज्यांनी व केंद्रशासित प्रदेशांनी यासाठी पूर्ण तयारी ठेवावी. ताज्या घडामोडींच्या अनुषंगाने भारतीय लष्कर, निमलष्करी दल, स्थानिक पोलीस यंत्रणा आणि नागरिक सुरक्षा संस्थांनाही या मॉक ड्रिलमध्ये सहभागी करून घेण्यात येणार आहे. सायरन वाजवल्यानंतर काही मिनिटे वाहतूक थांबवण्याचा सराव, नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याची प्रक्रिया, आपत्कालीन संपर्क व्यवस्था तपासणे असे विविध टप्पे या सरावात असणार आहेत. दरम्यान पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारने सीमारेषेवरील सतर्कता वाढवली असून सुरक्षा बलांना हाय अलर्टवर ठेवण्यात आले आहे. पाकिस्तानकडून होणाऱ्या कोणत्याही हालचालींना तातडीने प्रत्युत्तर देण्यास भारतीय लष्कर सज्ज आहे. गुप्तचर यंत्रणांकडूनही देशांतर्गत व सीमावर्ती भागातील हालचालींवर बारीक लक्ष ठेवले जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.